maharashtra live दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा घेऊया top 25 मध्ये. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादनाला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता. 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला कोल्हापूर जिल्ह्यातून सर्वाधिक विरोध. सोलापूरमधील बार्शी आणि तुळजापूर तालुक्यातील शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीला शेतकऱ्यांचा जोरदार विरोध. यावेळी मोजणीसाठी अडथळा आणणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. गंगापूर धरणातून गोदावरीत होणारा पाण्याचा विसर्ग कमी. आज दुपारपासून 6160 क्युसेकपैकी 1760 क्युसेकनं घट. सध्या 4400 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. भंडाऱ्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसाची हजेरी. पेरणीसाठी पोषक पाऊस झाल्यामुळे शेतकरी समाधानी. अकोल्यामध्ये पावसाची हजेरी. पावसामुळे अनेक भागामध्ये साचलं पाणी. पावसामुळे पिकांनाही नवसंजीवनी मिळणार. आणि इथे एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.